तर मंडळीनो आजचा दुसरा दिवस पार्टीचो. आज परत एकदा इलो पण लेट इलो. आता यावरले ये का आत्ताशी नुसती तयारी झाली आमची. आणि बघू शकता मंडळी आमची इलेली आहे सगळी. लोकेशन बघू शकता तुम्ही, एक नंबर. अन्नपूर्णा नदी म्हणतात, कधीच आटत नाही, बाराही महिने असता. तर पुन्हा एकदा आज तीन किलो चिकन आणलेला असा, चिकन आणून गेलो. लोकेशन बघू शकतास तुम्ही, एक नंबर
तांबे होतो हल्ला तो तांबे तांब्या
चिकन असा. त्या कावटा उकडून ठेवले कावटा, आणि कॉर्न टाकलेले पण आहेत बुतूर, सगळा मिक्स हा. आणि हे चिकन सिक्स्टी फाय,
आठशे
ह्या चिकन सिक्स्टी फाय टोटल तीन किलो हा.
शेवटचे तीन डाव गांड मारून गेले.
आणि चिकन सुक्के, ह्या चिकन सुक्के आता बनवताना मागे दाखवतोय. चला तर दोन वाजले, अजून जेवण काय रेडी झालं नाही.
किती दिले तुम्हाला पन्नास?
तर मंडळीनो चिकन सिक्स्टी फाय शिजू घेतलेला असा आहे बघा, त्यात टोपातच सोडलं.
मित्राला मस्त गेली.
आणि ह्या बघा ह्याच्यात काढून ठेवलेला पटकन संपला व्हिडिओ करूच्या आधीच. त्यामुळे ह्या बघा आता सोडलेला असा मस्तपैकी झाला एकदम हा. खाऊन पण झालो एक लॉट, खाऊच्या आधीच म्हणजे दाखवच्या आधीच पटापट पटापट उचलल्याने. चला तर आता ह्यो लॉट काढला की तुमका दाखवतोय.
इला इला.
काढाय काढाय मासो काढाय मासो.
काय ना
तर मंडळीनो चिकन सिक्स्टी फाय शिजलेला आता कळले भेटता.
किती बोलते आपल्या मनात काय होतं, आम्ही पटकन बोलतो.
वाजले किती रे?
लाड ताड भाषा नको, शांत राहा आणि उठत आहे ना आता. आणि हय जावा पुढे, कारण ते ऊन लाग लागला नाही तर खाली जावा. हय हय बसा हय रे का मी जरा डुबकी मारतो परत एकदा. हय गरम होत हय.
तुम्ही आंघोळ केलं रे.
भाई कोकमा घातलास का? ए ए भाई या, ए भाई या, ए भाई कोकमा घातलं हे घे,
आणि अकडे चाललो हैराचो मासो. कोकम आहेत बघतोय, कोकम घाल ना, घातल्या ना रे, घातल्या ना.
हे धर.
सांडायचं आधी काय काय मला वाटतं
त्याला तळलेला.
हे पाणी
यार तो खट्याळ माणूस काय भेटू का नाही मला?
तू आता पाचशे काय राहिले
हे होते भाई, हे भाई, हे भाई,
पाचशे माका नाही गाऊ, मी रांडेच्या एकच डबो मारतोय.
आणि मित्रांनो लोकेशन बघू शकतास तुम्ही, एक नंबर लोकेशन असा भारी.
पोटा कोणते
राजा चौघ गेलो म्हणजे ती गाडी घेऊन.
नाही पैसे नाही घेतो. मी काय लिहिलं चिकन केलेलो
बाजूक नदीचा पाणी हा मस्त की इकडे चालला नदीच्या काठावरती. एक नंबर जेवण. चिकन फ्राय करून झाला, चिकन फ्राय खाऊन झाला.
आणि घराकडे आडून आम्ही दुसऱ्या दिवशी परत खायला परत.
संध्याकाळचे वाजले आता म्हटलास तरी बघते हा किती वाजले, साडेतीन वाजान गेले.
लाडांचं असते चिकन केलं.
तुम्हाला दिलं आहे,
अजून दुसरी चूल पेटवली आहे माशासाठी.
तुम्हाला दिलं आता तुम्ही काय करा, तुम्हीच करा काय ते. ते नाव काय म्हणजे म्हणून परत तो दे.
माझे आहे ठेवले.
हा नाही तेच माशा तिथे हा.
मी चाललोय मी चाललोय आता मी चाललोय
नाही नाही आताच म्हणतात आताच.
आता ना आत्ता आत्ता हे ढोबळ लागा दूर आता.
आता. आयला तर मासा शिजले.
होय रे ताय ह्याच्यामुळे हा ना टॉप
मला
ह्यो घे तुमचं, ह्यो घे तुमचं ढव.
टोपामुळे
कोण खाता?
ढव दोन्ही चमच्याने ढव, दोन्ही चमच्याने ढव.
रांड हो दोन चमच्यामुळे
ढव चायनीज सारखं ढव आहे ना.
काय
थोडासा तेल घालूया रे.
आता चालला घरी.
काय आहे तो
काटो काढायचा, पाणी घालतात.
वाकव तू वाकव हा होय होय.
थांब थांब, ठेव ठेव.
चांगले काटो काढे तुला म्हणून आता परत परता का तुम्ही?
येऊन पी पी थोडंसं दूध आणि असं असं दूध आणि आता पी.
हा काय रे, किती घेतली तुम्ही? हा
का सांग माझ्या म्हणजे पवन सांगतो. थांबा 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 होते हा.
दाखवतो.
अजून
वर पाणी ठेवा आता पटकन शिजत हो लाड म्हणला शिजत पटकन मनान म्हणते आणि ग्रेव्ही पण करा टाकला तर
परत एकदा टेस्ट करून बघितली, पण आधी मीठ आम्ही जरा कमीच टाकतो. मीठ वरण.
ते अजून एक ग्लास पाणी होतं या किती पटकन.
लाड थांबा जरा दोन मिनिटं थांबा. आता पाणी आणा पाणी आणा वर
यावा मंडळीनो, लोकेशन बघा फक्त, काय लोकेशन असा. हिंबार तापता मरणाचा, पण मजा येता.
ए भाई दुर्घटना ते हात कर. काय काय बालकी टाक, बालकी टाक.
चार वाजले चार जेव.
का कितली बियर इकडे आली. कितली कितली कितली
बघा इकडे बघ रे,
फक्त त्याला घरावर सांगा.
शेट सांगू शकत नाही शेट.
अशी मजा कोण करतला? काय सांगशील रे?
फक्त सांगायचं.
काय सांगतलं येवा हो, कोकण आपलंच असा.
यावा कधी येऊ यावा
कधी येवा.
मुत्तानी माती आहे मुत्ता. थांब थांब थांब, अरे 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 मातीला शेट ठेव, शेट ठेव मातीला. हा, थांब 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 थांब.
काय मग मंडळी काय म्हणतात, भावाक आमच्या सबस्क्राईब करा.
यावा यावा म्हणत यावा.
येवा हो, कोकण आपलंच आहे. ही माझ्या फक्त आपल्या भावांसोबतच असता, समजलात ना.
हो यावा यावा, पण वाटवा करू नको कोकणचा.
येवा पण या नदीचा वाटोळा करा नका कधी.
परत बोल.
ही नदी म्हणजे आमची खरी देवी आहे. या देवीकडे कधी येऊन घाण करा नका, ही तुमच्याकडे आम्ही हात जोडून विनंती करतो.
यावा आणि एन्जॉय करा.
येवा फक्त आणि एन्जॉय करा. जा काय असात घाण बिन ती तुम्ही घेऊन जावा इथूनच, हय काय टाकू नका. काय आमचा काम ता थंय मन रमता.
आमचं काम स्टील कामचा
येऊकच होया.
येऊकच हवा नाच करते काय हॅशटॅग कामतेकर.
झोपलो.
हॅशटॅग कोकण वडा. तवशातलो वडो, तवशातलो.
फोन केल्यान तिकडे कणकवली कोण नाही, कणकवली फोन केला.
या फक्त कोकणातच मिळतला. हे वडो हा स्पेशल तवसा कोको तवसा वडो अगदी तवसाच्या घातलेला. म्हणजे आमच्याकडे चांगल्या पद्धतीने त्याका काकडी बोलतात आणि ह्या आमच्याकडे तवसा बोलतात.
हा, आणि असो वडो आमच्या कोकणाशिवाय खंय मिळणार नाही.
नाही
ह्यो फक्त कोकणातच.
ह्यो मालवणी वडो
आमका आमका आमच्या कोकणाचो अभिमान ह्याच्यासाठीच की जी एन्जॉयमेंट आपण जी करतो म्हणतो कोकणात ती हीच.
हा, ह्याच्याच तेव्हा तुम्ही तुमका कधी येवता असं कोटकामत्याच्या फुलार येवा.
आपण बघू आता आमचो जो युट्यूबर आमचो पवन, आमचो कोकणचो पवन, तो आता तुमका या युट्यूबच्या माध्यमातून नक्की दाखवीत.
हा,
बाजूचा निसर्गरम्य जो परिसर आहे तो नक्की याच्यात या व्हिडिओ तुमका दिसतात. आम्ही या कोकणात अशीच मजा करता. आमच्या गावाचं नाव कोटकामते, कोटकामता थंय मन रमता असा म्हणतात ता नक्कीच.
ते फुल दाखवा. आणि दोन फुलं, दोन फुलाच्या खाली तिसरा फुला दाखव दाखव.
यावा, तिसरा फुल दाखवूया.
हाय, हा दाखव.
या बघा.
हा, गाडी कशी चालवते
हो लाड, मी काय म्हणतो, कॅट ठेवची गरज का उद्या लग्न.